आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा गावभेट दौरा वाघोली येथील निओ सिटी या सोसायटीमधून सुरुवात झाला. यावेळी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वाघोली येथे मोठ्या प्रमाणात इतर जिल्ह्यातून आणि इतर राज्यातून नोकरीनिमित्त स्थलांतरित झालेले मतदार आहेत. हे सर्व मतदार सुशिक्षित मतदार म्हणून ओळखले जातात. या दौऱ्यात वाघोलीतील स्थानिक ग्रामस्थांसह इतर नागरिकांनी डॉक्टर कोल्हे यांच्या दौऱ्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी सोसायटीच्या चेअरमन, सचिव आणि रहिवासी वर्गानं मोठ्या उत्साहानं स्वागत केलं. दरम्यान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विविध सोसायटीच्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आरोग्याच्या प्रश्नाबाबत लक्ष वेधलं. लोकसंख्या निहाय देशामध्ये हॉस्पिटल असायला हवं, यासाठीच आपण इंद्रायणी मेडिसिटी हा प्रकल्प देशात पहिला शिरूर लोकसभा मतदारसंघात उभारण्यासाठी प्रयत्नशील आहोत असं सांगितलं. वाघोलीकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला पुणे नगर रोड देशात मॉडेल होतोय याचा मला आनंद होतोय. वाघोलीपर्यंत मेट्रोचा प्रवास करता येणार आहे. मेट्रो रेल्वे रोड यासाठी सातत्यानं प्रयत्न करतोय असं मत यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नागरिकांशी बोलताना व्यक्त केलंय. आम्ही सर्वजण तुमच्या सोबतच आहोत. आमच्या सर्व समस्या आपल्या माध्यमातून सोडवल्या जात आहेत, यापुढेही सोडवल्या जातील हा आमचा विश्वास आहे. तुम्ही केवळ संसदरत्न खासदार नसून स्वाभिमानी खासदार आहात. महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीमध्ये राखण्याचं काम फक्त खासदार डॉक्टर अमोल कोल्हे करत आहेत असं मत सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. त्याचबरोबर देशातील आर्थिक सामाजिक विकासाचे धोरण ठरवण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कम उभे आहोत असा विश्वास देखील उपस्थित नागरिकांनी व्यक्त केला. यावेळी आमदार अशोक बापू पवार, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक खंडे भारड, संदीप गोते, शिवदास उबाळे, वसुंधरा उबाळे, राजेंद्र सातव, बाळासाहेब सातव, स्वप्नील कुंजीर, स्मिता कडू, शैलेश पवार, राजू पाटील, अमोल मुळे, सचिन साबळे, देशमुख सर, स्वप्नील जैन, चेअरमन गावडे, नितीन मंताळे, किरण मनकावले, लहू नवसुपे यांसह अनेक नागरिक उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वाघोली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.